इकडून पण आले समोर वाव, 5:15 आणि आपण आलो श्रीदेव कानिफनाथला, बरोबर आंधी? चला देवाचं दर्शन घेऊया. बघा ना, सुंदर असं देवाचं सभा मंडप आहे. मंडई कशेळी आपण आलो table point जवळ, अगदी एक 5 मिनिटामध्ये. भरपूर अशी भाविकांची गर्दी आहे. तर झूम करून दाखवतो table point. पाणी बघा काय कोसळलेलं आहे. वा, हवा जोरदार आहे, मस्त असा अनुभव कोकण नगरीचा. म्हणजे स्वागत आहे युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका मेहुल आपल्या चॅनलचे स्वागत करतो. मंडळी, संध्याकाळची वेळ वाजल्या 4:30-5 आणि त्यानिमित्ताने आपण कुठे चाललो आहोत? आपण चाललो आहोत अडिवरे, जे महाकाली देवीचं आपण मंदिर पाहिलं, सुंदर असं देवीचं मंदिर. ते तुम्ही ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. तो आपला तिसरा ब्लॉग होता आणि पहिल्या ब्लॉगमध्ये आपण ठाण्यावरून कुठे आलो? ठाण्यावरून आपण तुतारी एक्सप्रेसने आलो राजापूरला. राजापूरमध्ये राजापूरची गंगा उतरली होती, ती गंगा पाहिली, तिचं पवित्र दर्शन घेतलं, तिचे पूजा अर्चन केली, तिच्या समोर नतमस्तक झालो. तसेच गरम पाण्याचा झरा पाहिला. आणि अजून काय पाहिलं, संध्याकाळी आपण ऑटो करून कुठे गेलो? धूतपापेश्वर मंदिर. मस्त जबरदस्त मंदिर आहे ते. 2-3 ब्लॉग तुम्हाला ह्याच्या आधी आलेले आहेत. या व्हिडिओच्या स्टार्ट आणि एंडला मी लिंक देते किंवा आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पहा. आता जो ब्लॉग आहे हा चौथा ब्लॉग आहे आपल्या कोकण सिरीजचा, स्वर्ग सफरेचा. आणि आपण कुठे चाललो आहोत तर कशेळीला. कशेळीला सुवर्ण मंदिर, सुवर्ण सूर्य मंदिर कानिफनाथाचं आहे, सुंदर असं मंदिर आहे. आणि कशेळी बीच, नयनरम्य असं वातावरण असणार आहे संध्याकाळच्या वेळेला, ते आपण बघायला जाऊया अडिवरेवरून. चला या प्रवासामध्ये कंटिन्यू राहा, या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. नवीन जे सबस्क्रायबर असेल त्यांनी नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा मंडळी, संध्याकाळचं गावचं असं काय वातावरण आहे. गाई गुरंढोरं चारून आपल्या परतीच्या प्रवासाला चाललेले आहेत. समोर थोडंसं एक पाण्याचा स्रोत आहे. तो आपला गावकरी शेतकरी भाऊ बंधू असं काय आहे. माझ्या समोरचं सुंदर असं एक महापुरुष देवस्थान आहे. हे बघा, महापुरुष देवस्थान. या महापुरुष देवस्थान नमन करूया आणि या ब्लॉगची सुरुवात करूया. संध्याकाळच्या वेळेला 4:30 4:45. वा, छान असं दर्शन. इथे आपण अडिवरेवरून STने आलो बांधला, बांध कशेळी बांध म्हणून हा नाका आहे. या बांधला नाक्याला आपण का आलो, कारण इथे आपला इथून ऑटो पकडायचे आहे, कशेळी बीचवर जायचं आहे आणि सूर्य मंदिर कानिफनाथ मंदिर बघायचं आहे. चला आपण ऑटोवाल्याशी थोडं बार्गेनिंग करू, कधी कशी कधी काय किती रुपये घेतो तर फायनलाइज करू आणि मग आपल्या प्रवासाला सुरुवात करू. पण बघा ना, हवा गारगार हवा सुटली आहे. झाडं बघा, तुम्हाला त्याची पानं हलताना दिसत असेल, फांद्या हलतायत, पानं हलतायत. छान असं पाण्याचा स्रोत, इकडे सुद्धा छान असं पाण्याचा स्रोत आहे.
इथे छोटासा बंगला सुद्धा आहे. हा हा, काय गार हवा सुटले म्हणजे काय सांगू, सुंदर असा एरिया. गावचं खरंच रूपच न्यारी. कोकण हे स्वर्ग आहे. कोकणचा रुबाब भारी, कोकण कोकण ग्रेट, स्वर्ग सफरेची असं हे कोकण. वा, गारेगार हवा. तुम्हाला बघा आवाज येत असेल फांद्यांचा, झाडांचा, आणि पानं बघ अशी जोर जोर हलत आहेत. सुपर. आनंदी, आपण आता कुठे आलोय? देवघळी बांधला आलोय, बरोबर? इथे श्री देव कानिफनाथ मंदिर आणि देवघळी बीच असं आपण काय कव्हर करणार आहोत. इकडे बघ. हो, इथे पाण्याचा स्रोत मस्त ना मागे, आणि गारेगार वारासा सुटलाय छान. या आपल्याबरोबर आपले सारथी आता आहेत रिक्षामध्ये. काका नमस्कार.
नमस्कार.
का आपलं आडनाव?
पाटील.
आता आपण कुठे जाणार आहोत पहिलं?
कशेळी पॉईंट, सूर्य मंदिर.
सोने मध्ये आपण बघून रिटर्न येणार आहोत, बरोबर?
हा. हो.
चला प्रवासाला सुरुवात करूया. बघा म्हणजे आपण कशेळी बांधवरून चालला आहोत सूर्य मंदिराला, कानिफनाथ मंदिर, बरोबर काका?
हो.
बघा गावचा नागमोडी वळणाचा रस्ता जरा म्हणजे <laughs> तुम्हाला वर खाली वर खाली जरा फ्रेम होत असेल, कारण रिक्षाच आमची एवढी हलते. पण बघा गावचं राहणीमान, गुरंढोरं.
रस्ता खराब आहे.
आता आपण बघितली हायवेला बघितले होते, बरोबर? तीच इथे सूर्यास्त व्हायची वेळ आली आहे. संध्याकाळी वाजताय 5. लवकरात आपल्याला मंदिर गाठायचं आहे, कारण सूर्यास्तानंतर ते मंदिर बंद होतं. सूर्य मंदिर, कानिफनाथ मंदिर याचं दर्शन घेण्यासाठी आपण रिक्षाने चालले आहोत. यापुढे प्रवासाला कंटिन्यू करूया आणि आता डायरेक्ट मंदिरातच भेटूया. कानिफनाथ मंदिर कशेळी असा काय प्रवेशद्वार आहे. आणि विशेष पाहता इथे माझं लक्ष गेलं, इथे भक्त निवास सुद्धा आहे. हा बघा भक्त निवास. यापुढे मंदिरात देवाचं दर्शन घेऊया. सूर्यास्ताच्या आधी दर्शन घेणं गरजेचं आहे. बघ इथे सूर्य अस्ताला चाललंय. पण देवाचं दर्शन घेतोय आणि ते बघा सूर्य आहे लांबवर, कुठे सूर्य अस्ताला चाललेला आहे बघा. आणि हे सूर्य देवताचं मंदिर ते आपण आता पाहणार आहोत. सूर्यनारायण देवता महा कानिफनाथाचं मंदिर. मंदिर प्रवेश राईट साईड. या मंडळी या कानिफनाथ सूर्य मंदिराचं दर्शन घेऊया. आंधी चला दर्शन घेऊ, बरोबर? कुठे जरा बघ कसं काय पुढे, बहुतेक पुढे पाय धुवून घ्यायचे आहेत मंदिराला. गाव कौलारू मंदिर आहे, बरोबर? सुंदर असा आजूबाजूचा परिसर. हे बघा, अरे वा, मंदिर छान आहे, सुंदर. 5:15 आणि आपण आला श्री देव कानिफनाथला, बरोबर आंधी? चला देवाचं दर्शन घेऊया. बघा ना, सुंदर असं देवाचं सभा मंडप आहे आणि बघाल तर पुढे देवाची मस्त प्रतिमा. या पुढे जाऊन दर्शन घेऊया.
कानिफनाथ गणेश मंदिर. इथे आपण भटजींना विचारते का म्हणाले हे सूर्य मंदिर आहे, म्हणजे सूर्याचा जेव्हा उदय होतो कधी 6ला, 6:30, 6:45ला, तेव्हा हे मंदिर ओपन केलं जातं आणि संध्याकाळनंतर सूर्यास्ताला हे मंदिर बंद केलं जातं. जसं सूर्यनारायणाचं आगमन होतं आणि किंवा प्रस्थापना होते आणि जेव्हा समाप्ती होते म्हणजे सूर्यास्ताला, त्या टायमावरती सूर्य मंदिर हे ओपन केलं जातं. कसं वाटलं जीवनामध्ये एक वेगळंसं मंदिर बघून? आतापर्यंत आपण गणपतीचं मंदिर बघितलं, देवी देवतांचं बघितलं, पण हे सूर्याचं मंदिर,
सूर्याचं मंदिर मी पहिल्यांदाच बघते. मी अजून कधी बघितलं नव्हतं सूर्याचं मंदिर.
म्हणजे छान अशी नवीन मूर्ती बघायला मिळाली आपल्या सूर्याची. चला म्हणजे अशीच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
म्हणजे शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, बरंच काही तुम्हाला दाखवण्यासारखं आहे. या व्हिडिओ पुढे आपण पुढच्या क्लिप. छान सूर्य मंदिर आहे. हे कसलं लाकडामध्ये आहे का आनंदी?
लाकूड आहे.
लाकूड आहे, लाकडाचे नक्षी लाकडामध्ये.
लाकडामध्ये कोरीव काम केलंय. कोरीव काम केलेलं आहे नक्षी लाकडाचे.
अच्छा, पण आजूबाजूचा एरिया एकदम छान आहे.
हो, आर्यदुर्गा मंदिर आहे, इथे शंकराचं मंदिर आहे.
समोर आहे आर्यदुर्गा मंदिर. हा
अजून इथे पण आहे कुठलं.
हा या जाऊन मंदिरात जाऊन येऊया. कौलावर छान असं मंदिर, सूर्य मंदिर. हे बघा, हे आर्यदुर्गा मंदिर आहे मंडळी. मला आर्यदुर्गा माते की जय. कोकणाची बरीच मंडळी तुम्हाला मंदिर पाहायला मिळतील. त्यापैकी छान असे आर्यदुर्गा मंदिर, अंबे माते दिसते, मागे सुद्धा बघा चित्र आहे. शंकराचं आहे ना, शंकर भगवान. ओम नमः शिवाय. शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजावती भवानी शंकर शिवशंकर शंभो. मला ओम नमः शिवाय. ओम शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजावती भवानी शंकर शिवशंकर. मंडळी शंकराची छान अशी पिंड आपण कुठे बघतो आनंदी?
कालिका दिसते मंदिर.
सूर्य मंदिर कानिफनाथ मंदिरामध्ये शंकराची सुंदरशी मूर्ती. तसेच ह्याच्या आधीच्या ब्लॉकमध्ये आपण काय पाहिलं होतं? ह्याच्या आधीच्या ब्लॉकमध्ये आपण धूतपापेश्वर शंकराची छान अशी पिंड पाहिली होती. तर तो आधीचा ब्लॉक होता, बरोबर? म्हणजे तो ब्लॉक अजून तुम्ही पाहिला असेल तर पाहून घ्या. आणि ह्या ब्लॉकमध्ये अजून काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह आहे ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा. बोला ओम नमः शिवाय.
मंदिर आहे. तसंच इथे छान असं मंदिर आहे. हे कुठचं आहे? विष्णू मंदिर. बघा, विष्णू रूपात देवाची छान अशी मूर्ती काळ्या पाषाणामध्ये ना नंदी?
हो.
विष्णेश्वराय नमा, विष्णू देवताय नमा. छान असा आजूबाजूचा परिसर. म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये आता पुढे आपण कशेळी बीच, तो टेबल पॉईंट भरपूर फेमस आहे, तिथे जाणार आहोत. त्याआधी जे ऑन the way जे सूर्य मंदिर आहे ते आपण पाहिलं. या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप अशी इन्फॉर्मेटिव्ह माहिती देण्याचा प्रयत्न केला. आवडेल नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इकडे ऑब्झर्व करण्याची छान अशी हवा सुटली आहे, बरोबर? सुंदर अशी हवेचं हे. कसं वाटलं तुला मंदिर बघून?
मस्त, एकदम सुंदर.
सुंदर ना? हा सूर्य मंदिराच्या बाजूला आहे बघा, इथे विहीर सुद्धा आहे. पाणी हे आहे ना हो? जरा गढूळ आहे.
जुनी आहे.
जुनी किती वर्ष, बरीच वर्ष झाली.
आणि वापरात नाही ना आता म्हणून.
वापरत नाही. हा बरोबर, ती शुद्ध करून क्लिअर करून करावे लागेल. कोकणाची शान आपले सह्याद्री डोंगररांगा तर आहेतच. कोकणाचा आंबा, काजू, फणस, सुकामेवा हे आपण एप्रिल मे महिन्यामध्ये अनुभवतोच. आता आपण कुठे आलो आहोत? आपण सह्याद्री सोडून आपण बीच साईडला आहोत. आपण आधी राजापूरला होतो, अडिवरेला होतो, आता कशेळीच्या बीचला टेबल पॉईंट आहे. सुंदर असा नजारा असणार आहे. मग पुढच्या क्लिप मी दाखवतो. बघा, जबरदस्त असा नजारा कशेळी टेबल पॉईंट समोर बघू शकतो. हवा का सुटली आहे? बापरे, बघा कशेळी टेबल पॉईंट. तिथे आपण जाऊया आणि बघा ना काय नजारा आहे, सुंदर असा नजारा. आपण आला, कसं वाटतं तुला?
भरपूर चांगले पाणी
हवा बघ, हवा जोरदार हवा ना आनंदी. हा सगळा थकवा निघून गेला. सह्याद्री पर्वतरांगा आहे, पण बीच साईडला येणं, तिकडचा अनुभव घेणं, एक्सपिरियन्स घेणं, याची काय मजा काय औरच आहे. या आपण पुढे टेबल पॉईंटला जाऊया आणि आसपास. मंडळी, कशेळी आपण आलो टेबल पॉईंट जवळ. अगदी एक 5 मिनिटामध्ये भरपूर अशी भाविकांची गर्दी आहे. तर झूम करून दाखवतो टेबल पॉईंट. पाणी बघा काय फेसाळलेलं आहे. वा, हवा जोरदार आहे. मस्त असा अनुभव कोकण नगरीचा. आपण कधी आलो होतो का इथे?
अंदाजे 4-5 वर्षापूर्वी.
एक 3, 3.5, 4 वर्षापूर्वी. आपण मला वाटतं आपण रत्नागिरीसाठी फिरत होतो. रत्नागिरी आपण तेव्हा गणपतीपुळे, गणेश गुडे पाहिलं होतं आणि तेव्हा कशेळी बीचला टेबल पॉईंटला आलो होतो. नुसता टेबल पॉईंट हा नाही, तर टेबल पॉईंट वरून तो खाली जो आहे तिथेच आपण गेलो होतो. पण आज तिथे भरपूर फेसाळलेला समुद्र आहे, भरती आहे बहुतेक. ओके, त्यामुळे खाली जाणं शक्य नाही आणि विशेष म्हणजे तशी रिस्क नको घ्यायला.
नाही, पाण्याला पोहोचतो.
भरपूर आहे. पण आपण इथे वरती एन्जॉय करतोय ना की नाही, मस्त गारगार हवा. हेच तर आपल्या कोकणाची शान आहे, समुद्र किनाऱ्यांची. टेबल पॉईंट थोडी गर्दी आहे, तिथे जाऊन आपण एक्सप्लोर करू, पण मस्तपैकी आम्ही आनंद घेतो. फुल एन्जॉय, राईट? आपण तिकडे वर होतो, जरा झूम करून दाखवतो.
तिथे आपली रिक्षा थांबलेले काका आहेत आणि तिथून ट्रॅव्हल करून वॉकवेने अगदी 10 मिनिटांमध्ये आपण आलो इथे टेबल पॉइंटला. तर मंडळी, table point हा असा table point आहे. सूर्यास्त होतोय, भरपूरशी करते. पण इथे मी हा म्हणत होतो, इथे बघा हा पांढरा फेस दिसतोय बघा, झूम करून दाखवतो. हा पांढरा फेस आहे ना, इथपर्यंत जाता येतं. इथे सुद्धा वॉकवे आहे खालपर्यंत. हा बघा, हा बघा, हा वॉकवे आहे ना, खाली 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 इथे जातो आणि इथे पण जाऊ शकतो. आज भरती आहे, त्यामुळे पाण्याचा प्रवाह इथपर्यंत आलाय. आपल्या फ्रेमला राईट साईडचा जो एंडिंग आहे ना, तिथपर्यंत आपण जाऊ शकतो. तुम्ही गेल्या वर्षी 4-5 वर्ष जेव्हा आलो तेव्हा गेलो होतो. आज हा सेकंड अनुभव आहे. मस्त खाली जाता येणार नाही, रिस्की सगळं नाही रमजी. चल, मस्त असं वातावरण, आस्वाद घेऊ. म्हणजे या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. अजून काही इन्फॉर्मेटिव्ह दाखवणार असेल तर दाखवतो. चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि ब्लू आयकॉन इनेबल करा. टेबल पॉईंटला म्हणजे आपण उभे आहोत. हा हा, हो, लाटा उसळतात का? आणि असा काय देवखळी कशेळी का समुद्र किनारा. हे वरतून कसलं वाटतंय ना, हे बघ. हा पाण्याचा फेस हा पडला, कारण काळे पाषाण आहे, तिथे वरती पाण्याचा फेस चालू आहे. काय वारा आहे का गारेगार. हा पाण्याचा फेस कसं वाटला पण नाही. आणि लाटा बघा ना कसं होतं, म्हणजे भरते ना हो, का हो? आहे ना भरती. देखिए, चेक कीजिए, चेक करो, दो तीन निकाल है. चल, सनसेट झालेला आहे. ओके, आणि आपण कुठे आजूबाजूचा परिसर बघितला, तुम्ही बघितला असेल, आपण आहोत कशेळी बीचला, कशेळी फेमस table point. आपण खाली जायचा प्रयत्न करणार होतो, पण ते क्वालिटी थोडं रिस्की आहे. तिथे बघा, आज समुद्राला बरीच अशी भरती आहे, बरोबर. भरती असल्या कारणाने खाली जाणं, रिस्क घेणं काय बरोबर नाहीये. त्यामुळे आम्ही निर्णय आपण टेबल पॉईंटचा आस्वाद घेऊ. टेबल पॉईंटचा आस्वाद घेताना ही सगळी मेमरीज घेऊन आपण परत रिटर्न मुंबई, ठाणे, गजबजल्या वातावरणात जाणार आहोत आणि आपल्या आयुष्य जे रेग्युलर आहे ते फॉलो करणार आहोत. पण इथे नंतर एवढं मन प्रसन्न आलं की जो थकवा होता तो सगळा निघून गेला. गारेगार हवा आहे, सह्याद्री, आपलं कोकण आणि समुद्र किनारे हे खरंच एक मोठं मौल्य आहे आणि ह्याचा आपण पावित्र्य राखलं पाहिजे, इकडची एन्जॉयमेंट केली पाहिजे. तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडा, कोकणाचा प्रवास करा. कोकण हा स्वर्ग आहे, स्वर्गाचं आहे. कोकणातली माझी साधी भोळी कोकण, कोकण माझे सादरेचं सुंदरसं कोकण. या ब्लॉगमध्ये आता आम्ही इथेच थांबतो. या ब्लॉगमध्ये तुम्हाला भरपूरशी माहिती इन्फॉर्मेटिव्ह बघायला दिली. आवडल्यास नक्की माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिथपर्यंत थोडा वेळ आम्ही इकडचा आनंद घेतो कशेळी बीचचा. Okay, till then thank you. Kasheli beach enjoy करताना आपल्याला आपले मुंबईचे युट्यूबर आहेत, एक बाईक घेऊन आले आहेत, बियर्ड बाईक व्लॉग्स, ड्रोन shoot करतायत. त्या बघ शूट कसं बघितलं का ते तिथे बघ.
ड्रोन shoot. काय म्हणत नाव आपलं सर?
सिद्धेश.
सिद्धेश.
सिद्धेश मांढरे.
सिद्धेश मांढरे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव?
Beard biker.
Beer biker vlogs. म्हणजे सगळे मोटो ब्लॉगिंग असते तुमची?
हो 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 हो.
अच्छा, आणि कुठे कुठे फिरता साधारण?
आता सध्या तरी महाराष्ट्रच कव्हर करतो आणि उज्जैन वगैरे, मध्य प्रदेश वगैरे कव्हर.
अच्छा. उज्जैनमध्ये आपलं ओंकारेश्वर मंदिर ते सगळं केलं आहे?
हो, ओंकारेश्वर आणि हो.
आणि अजून कुठे फिरलात मालवण गोवा सोडून?
गोवा झालं आहे, मालवण आता नेक्स्ट इथे आपलं south side.
South side का आपले केरळ?
Kerala.
Kerala वे करणार आहे. चला, आमच्या यूट्यूब चॅनल MEHUL CHIPLUNKAR याकडून, परिवाराकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
All the best. हां, जा पुढे सरांच्या इथे. ड्रोन shoot, DJI drone. Okay, आवडला ते?
हो.
घे सर, सर याच्या हातात द्या एक मिनटं. अरे, ड्रोन शूट सरांच्या चॅनलवरती बघणार ना?
हो.
हा, सरांनी छान असं शूट केलेलं आहे. चला, thank you sir.
हो.
Best of luck. Adit, okay they sir हात मी सर. चला चला, thank you, bye, take care.